घटना आहे छत्रपती संभाजीनगरमधील. आता या बसमध्ये अक्षरशः सर्व वयस्कर लोक होती, काही तरुण मंडळीसुद्धा होती. परंतु कंडक्टरने असं काही पुढे जे केलं की ते करताच अक्षरशः ती वयस्कर मंडळी जी आहे ती ओरडू लागली. मग असं या बसमध्ये काय घडलं होतं पहा. त्यापूर्वी तुम्ही Gunhegari Vasana या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करून घ्या. आता नेहमीप्रमाणे या बसमध्ये अनेक तरुण मंडळी, वयस्कर मंडळी होती, परंतु त्यांच्यासोबत असं काही घडेल असं त्यांना कधीही आयुष्यात वाटलं नसेल. मग कंडक्टरला त्या वाहकाला कळाल्यानंतर त्याच्यासुद्धा पायाखालची जमीन सरकली आणि त्यानंतर तो सुद्धा त्या सर्व वयस्कर लोकांवर तुटून पडला. मग असं काय झालं होतं की अक्षरशः त्या वाहकाच्या, कंडक्टरच्या पायाखालची जमीन सरकली आणि त्यानंतर हा सर्व प्रकार समोर आला. ST महामंडळाने गेल्या महिन्यात म्हणजेच 15 ते 18 जुलै दरम्यान मार्ग तपासणी मोहीम राबवली होती. यात महिला सन्मान योजना, ज्येष्ठ अमृत, ज्येष्ठ दिव्यांग तसेच विद्यार्थी पासेसच्या प्रवाशांची तपासणी केली. या योजनांचा लाभ घेण्यासाठी काही जण काय करत होते ते सर्व पुढे आलं आणि त्यानंतर ज्येष्ठांचे सर्व आधार कार्ड तपासले गेले आणि त्यानंतर सर्वांना धक्काच बसला. कंडक्टरच्या पायाखालची जमीन सरकली. जे चेकिंग करणारे होते त्यांनासुद्धा आश्चर्याचा धक्काच बसला. मग त्यांनी पुढे असं काही म्हटलं की सर्व ज्येष्ठ नागरिकांच्या पायाखालची जमीन सरकली आणि त्यांनी पुढे प्रवास करणं टाळलं. मग असं यामध्ये काय घडलं ते आता पहा. सर्वजण प्रवास करत होते, तरुण मंडळीसुद्धा होती आणि त्यानंतर वयस्कर मंडळीसुद्धा होती. मग अचानक या सर्वांची बसेस चेक करण्यात आली. यात अनेकांकडे बनावट आधार कार्ड आढळून आले. त्यामुळे अधिकाऱ्यांनी आत आधार कार्ड सरकार स्कॅन करणार आहे असं त्यांना सांगितलं. ते बनावट आढळल्यास आतापर्यंतच्या प्रवाशांच्या खर्चाचा बोजा, म्हणजे त्यांनी जो आतापर्यंत गुन्हा केलेला आहे, म्हणजे फसवून ते प्रवास करत होते, या सर्वांचा बोजा ते आता सातबारावर टाकणार असल्याची त्यांनी माहिती दिली. आता याचा परिणाम असा झाला की बनावट आधार कार्डच्या आधारे प्रवास करणाऱ्या ज्येष्ठांसह अमृत ज्येष्ठांची संख्या मोठ्या प्रमाणात घटली. ST महामंडळाने 15 ते 18 जुलै दरम्यान मार्ग तपासणी मोहीम राबवली होती. यात महिला सन्मान योजना, ज्येष्ठ अमृत, ज्येष्ठ दिव्यांग तसेच विद्यार्थी पासेसच्या प्रवाशांची तपासणी केली. या योजनांचा लाभ घेण्यासाठी काही जण तर बनावट आधार कार्डसह दिव्यांगांच्या प्रमाणपत्राचा आधार घेत असल्याची तक्रार आली होती. यामुळे 15 ते 18 जुलै दरम्यान ही विशेष मोहीम हाती घेतली होती.
तपासणीत पहिल्याच दिवशी अनेकांनी बनावट आधार कार्डच्या आधारे ज्येष्ठ आणि अमृत ज्येष्ठ योजनेचा तसेच बनावट प्रमाणपत्राच्या आधारे दिव्यांग योजनेचा लाभ घेत असल्याचे आढळून आले. या पथकाने अनेकांवर कारवाई केली. दरम्यान आधार कार्डवरील जन्मतारीख पाहून तिकीट देण्याच्या सूचना असल्यामुळे वाहक कार्डाच्या आधारे तिकीट देण्याचे काम करतात. नेमका याचाच गैरफायदा घेत बनावट आधार कार्ड बनवून अनेक जण योजनांचे लाभ घेत असल्याचे तपासणी दरम्यान समोर आलं. अधिकाऱ्यांनी पहिल्याच दिवशी केलेल्या हवाहवाईचा परिणाम तपासणी दरम्यान आढळून आला. प्रत्येक मार्गावर अक्षरशः 70% प्रवासी विविध योजनेतून प्रवास करत होते. परंतु पहिल्या दिवशी केलेल्या प्रयोगामुळे बनावट ज्येष्ठ आणि अमृत ज्येष्ठांची संख्या मोठ्या प्रमाणात घटल्याचे दिसून आले. तर अनेकांना प्रवासासाठी बनवलेल्या आधार कार्डचे आता करायचे काय असा प्रश्न सतावत आहे. अर्ध्यातून प्रवास रद्द दरम्यान यापुढे असं प्रकार होऊ नयेत म्हणून तपासणी अधिकाऱ्यांची आता ज्येष्ठ अमृत ज्येष्ठांच्या आधार कार्डचे तसेच दिव्यांगाच्या प्रमाणपत्राचे सरकार स्कॅनिंग करणार आहे. ते बनावट आढळल्यास योजना सुरू झाल्यापासून ते आतापर्यंतच्या प्रवासाच्या तिकिटाचा बोजा सातबारावर टाकणार असल्याचे सांगितले. हे ऐकून मग बनावट आधार कार्डवाल्यांचे धाबे दणाणले. अनेकांनी अर्ध्यावरच प्रवास थांबवला तर अनेकांनी दुसऱ्या दिवशीपासून प्रवास करण्यास टाळले. तर छत्रपती संभाजीनगरमध्ये त्या बसमध्ये असं घडलं होतं. त्यानंतर दुसऱ्या दिवसापासून अक्षरशः ज्येष्ठ नागरिकसुद्धा प्रवास करायचे थांबले, कारण की त्यांच्याकडे अनेक बनावट कागदपत्रे होती. बनावट योजनांचे ते कागदपत्रे घेऊन प्रवास करत होते. मग महाराष्ट्रात असंच चालू आहे, त्यामुळे याचा परिणाम थेट खरेखुरे दिव्यांग आहेत त्यांच्यावर होत आहे. महाराष्ट्रात अनेक भ्रष्टाचार, अनेक स्तरातून भ्रष्टाचार होत आहे. मग ST महामंडळाच्या या अशा कालावधीमध्ये सुद्धा किंवा अशा नुकत्याच मोहीम पार पडली, त्यामध्ये सुद्धा असं दिसून आलं की अक्षरशः 70% जी लोकं आहेत ती बनावट कागदपत्रे घेऊन येतात. काहींनी तर अक्षरशः फेक आधार कार्ड काढून अशा प्रकारे त्यांनी प्रवास चालू केलेला आहे. त्यामुळे हा भ्रष्टाचारच आहे असं अनेक जणांचं मत येत आहे. तपासणीत पहिल्या दिवशी अनेकांनी बनावट आधार कार्डच्या आधारे ज्येष्ठ आणि अमृत ज्येष्ठ योजनेचा तसेच बनावट प्रमाणपत्राच्या आधारे दिव्यांग योजनेचा लाभ घेत असल्याचे आढळून आले. या पथकाने अनेकांवर कारवाई केली. दरम्यान आधार कार्डवरील जन्मतारीख पाहून तिकीट देण्याच्या सूचना असल्यामुळे वाहक कार्डाच्या आधारे तिकीट देण्याचे काम करतात. नेमका याचाच गैरफायदा घेत बनावट आधार कार्ड बनवून अनेक जण योजनांचा लाभ घेत असल्याचे या तपासणी दरम्यान समोर आलं. तर अशी ही संपूर्ण घटना घडलेली आहे. तुम्हाला या घटनेबद्दल काय वाटतं, तुमच्या प्रतिक्रिया जरूर कळवा. अशा घटनांमुळे कदाचित आपला महाराष्ट्र जो आहे खूप मागे राहू शकतो. तुम्हाला काय वाटतं, तुमच्या प्रतिक्रिया जरूर कळवा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करून घ्या. तोपर्यंत काळजी घ्या. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. नमस्कार.